सरकारी कामात अडथळा प्रकरणी आरोपीस एक वर्ष सक्त मजुरी. भांडवली, तालुका माण, जिल्हा सातारा. माण तालुक्यातील भांडवली इथं दोन हजार सतरामध्ये सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी दाखल झालेल्या प्रकरणात वडूज येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयानं आरोपीला दोषी ठरवत शिक्षा सुनावली आहे. गणेश शामराव खरात, वयवर्ष छत्तीस, राहणार भांडवली या आरोपीस न्यायालयानं कलम तीनशे त्रेपन्न नुसार एक वर्ष सक्त मजुरी व एक हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिना साधी कैद, तसेच कलम तीनशे तेवीस नुसार तीन महिने सक्त मजुरी अशी शिक्षा सुनावली आहे. ही घटना वीस मे दोन हजार सतरा रोजी दुपारी बारा वाजता घडली होती. दहिवडी पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक सुनील राऊत व पोलीस हवालदार खाडे हे शासकीय कामासाठी भांडवली इथं गेले असताना आरोपीनं सार्वजनिक ठिकाणी अश्लील शिवीगाळ करत त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या कामात अडथळा आणला. समजावून सांगूनही वर्तनात सुधारणा न झाल्यानं आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक पी एन इंगळे यांनी केला. सरकारी पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट वैभव काटकर यांनी काम पाहिले. आठ साक्षीदारांचे जबाब, कागदोपत्री पुरावे आणि युक्तिवाद यावर आधारित निकाल देताना न्यायालयानं आरोपीला दोषी ठरवले. या कारवाईत उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांचं मार्गदर्शन लाभले. तसेच प्रॉसिक्युशन स्क्वॉडचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय जाधव, पोलीस हवालदार विजयालक्ष्मी दडस, पोलीस कॉन्स्टेबल अमीर शिकलगार, सागर सजगणे आणि जयवंत शिंदे यांनी सहकार्य केले. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार.